नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवोदय परीक्षेतील गणित विषयातील तिसरा धडा अवयव व गुणक आणि त्याचे गुणधर्म, quotient and multipliers and their properties. चला तर बघूया त्यातील पहिला स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे त्यातील सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? Which of the following is the square root of sum of the squares of six and eight? म्हणजेच आपल्याला सिक्स आणि एटचा स्क्वेअर वर्ग घ्यायचा आहे. सिक्सचा स्क्वेअर आहे थर्टी सिक्स, एटचा स्क्वेअर आहे सिक्स्टी फोर. जर यांची ॲडिशन केली तर ती किती होते? हंड्रेड. आणि त्यांच्या बेरजेचे वर्गमूळ म्हणजेच या हंड्रेडचे वर्गमूळ किती येत आहे तर ते मिळेल आपल्याला टेन. म्हणजेच आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सी. चला बघूया पुढचा प्रश्न. बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. The common factors of twelve and fifteens are. बाराचे आणि पंधराचे आपल्याला कॉमन फॅक्टर काढायचे आहे. कॉमन फॅक्टर म्हणजे बारा आणि पंधराला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? बाराला एकने भाग जाईल म्हणजेच बारा एकच्या पाड्यात येतो, दोनच्या पाड्यात येतो, दोनच्या टेबलमध्ये येतो, नंतर थ्रीच्या पण येतो, फोरच्या पण येतो, सिक्सच्या पण येतो आणि ट्वेल्वच्या टेबलमध्ये पण तो येतो. आणि फिफ्टीन कोणाकोणाच्या टेबलमध्ये येतो तर वन, थ्री, नंतर फाईव्ह आणि तो स्वतःचा टेबल म्हणजेच फिफ्टीनच्या टेबलमध्ये तो येतो. यापैकी आपल्याला कोण पाहिजे तर कॉमन पाहिजे, जे दोघांकडे असतील तर कॉमन कोण आहे? वन आहे, हा याच्याकडे पण आहे, याच्याकडे पण आहे, नंतर थ्री आहे. असे दोन कॉमन फॅक्टर आहे, वन आणि थ्री आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट म्हणजे ती संख्या तेराचा वर्ग असणार आहे. ती संख्या कोणती आहे? तेराचा वर्ग आणि त्याचा दुप्पट करायचा आहे आपल्याला. If the square root of a number is thirteen then the two times of that number. मग ती संख्या कोणती आहे? That number कुठला आहे तर थर्टीनचा स्क्वेअर. थर्टीनचा square means one sixty nine आणि ह्या वन सिक्स्टी नाईनचे दुप्पट डबल करायचे टू टाइम्स मीन्स याला कितीने मल्टिप्लाय करावं लागेल? टू. तर याला टूने मल्टिप्लाय केलं तर नाईन टू जा होतात एटीन, कॅरी वन आला, सिक्स टू जा ट्वेल्व प्लस वन केलं thirteen, carry one, two one जा टू प्लस वन म्हणजेच आपला आन्सर येत आहे थ्री हंड्रेड थर्टी एट. ते आपल्याला ऑप्शन नंबर एमध्ये दिसतं आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. पुढील प्रश्नचिन्हांचे निरीक्षण करून उत्तर द्या. Observe the answer and the following question. आपण ऑब्झर्वेशन केलं तर इथं काय टू इंटू टू आणि इथं काय घेतलं is equal to to घेतलं आहे, म्हणजे या दोघांपैकी एक नंबर घेतला आहे. मायनसचं काय केलं आहे? प्लस केलं आहे आणि वन इंटू वनचा वन घेतला आहे, त्यांची ॲडिशन करून उत्तर येतं आहे तीन. इथं पण तेच केलं, फोर इंटू फोर फक्त फोर घेतला आहे, मायनसचा प्लस केला, थ्री इंटू थ्रीचा थ्री घेतला आहे, मग यांची ॲडिशन केली. खाली पण तेच दिसतं आहे. तर आपल्याला हा जो नंबर आहे याची ॲन्सर फाइंड करायचे. मग काय मिळेल? या दोघांपैकी आपण एक घेणार सेवन्टी थ्री, मायनसचा करायचा प्लस आणि seventy two into seventy two त्याच्याऐवजी घेणार सेवन्टी टू. एक नंबर यांची ॲडिशन केली तर ती मिळेल five seven seven three plus two five seven seven fourteen, म्हणजे आपला ॲन्सर येत आहे वन फोर्टी फाईव्ह. ते आपल्याला ऑप्शन नंबर सीमध्ये दिसते करेक्ट ॲन्सर. चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही भाग जात नाही असा गट शोधायचा आहे. The number two lakh fifty four thousand sixteen is not completely divisible by which of the following group of prime movers. म्हणजे प्राईम नंबरचा असा कुठला गट आहे? आपला नंबर काय आहे, त्याने भाग जात नाही असं शोधायचं आहे. Not divisible by, not completely divisible शोधायचं आहे, भाग जात नाही असा नंबर शोधायचा आहे. आपला नंबर आहे दोन लाख चोपन्न हजार सोळा, म्हणजेच two lakh fifty four thousand six hundred. आपल्याकडे कोण कोण दिसतंय ग्रुपमध्ये? टू दिसतोय, थ्री दिसतोय आणि फाईव्ह दिसतोय. टूची आपल्याला डिव्हिजिबिलिटी टेस्ट किंवा विभाज्यतेची कसोटी काय पाहिजे? एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे नंबर असतील तर त्या संख्येला दोनने भाग जाईल. थ्रीची टेस्ट काय सांगते? या सगळ्यांची बेरीज करायची, दिलेला नंबर जो असेल त्याच्या सगळ्या डिजिटची ॲडिशन करायची आणि त्या डिजिटला थ्रीने डिव्हिजिबल व्हायला पाहिजे. आणि फाईव्हची टेस्ट काय सांगते? युनिट प्लेसला झिरो आणि फाईव्ह पाहिजे. आता इथे युनिट प्लेसला सिक्स आहे म्हणजे याला टूने डिवाईड होतं आहे. आता आपण ह्या नंबरची ॲडिशन करून बघू. Two plus five plus four plus one plus six केलं तर काय मिळेल? Seven eight nine ten eleven thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen आपल्याला मिळतं आहे एटीन. एटीनला थ्रीने डिवाईड होतं का? थ्री सिक्स जा एटीन होतात, म्हणजे हे आपल्याला मिळणार आहे. म्हणजे हा जो नंबर दिलेला आहे याला डिवाईड टूने पण होतं आहे, डिवाईड थ्रीने पण होतं आहे, म्हणजेच ह्या नंबरने डिवाईड होईल. हा जो आहे याने डिवाईड होईल, याने पण डिवाईड होईल, याने पण. पण फाईव्हची कंडिशन काय सांगते? झिरो किंवा फाईव्ह युनिट प्लेसला पाहिजे, इथं नाही आहे. म्हणजे आपलं करेक्ट ॲन्सर आपल्याला नाही सांगितलं, काय नाही होत, not completely, म्हणजेच आपला ॲन्सर काय होणार आहे तर ऑप्शन नंबर डी की दोन two into three into five ह्या ग्रुपने दिलेल्या नंबरला डिवाईड होणार नाही. चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. जेव्हा चार अंकी लहानात लहान संख्या असेल, जेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार दाखवता येईल. चार अंकी मूळ संख्या कुठली आहेत तर The smallest four digit number when is express as product of primes. आपल्याला चार अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे बरं आपली? तर ती आहे वन थाउजंड. आणि त्यातली लहानात लहान लहान चार अंकी लहानात लहान स्मॉलेस्ट प्राईम नंबर म्हणजेच याला काय करणार आपण? टूने डिवाईड केलं. टूने डिवाईड केलं तर थाउजंडचे हाफ किती होतील? Five hundred. परत याला टूने डिवाईड केलं तर फाईव्ह हंड्रेडचे हाफ केले तर किती होतात? Two hundred fifty. याला टूने हाफ केलं तर याला किती मिळेल आपल्याला? टू फिफ्टीचे हाफ केले तर ते मिळतात आपल्याला वन ट्वेंटी फाईव्ह. आता शेवटी युनिट प्लेसला फाईव्ह आला आहे म्हणजे टूने डिवाईड होणार नाही, थ्रीने पण डिवाईड होत नाही. मग कुठल्या नंबरने डिवाईड होईल? फाईव्हने. Five two za ten, five five za twenty five. परत फाईव्हने डिवाईड केलं तर five five za twenty five, फाईव्हने divide केलं तर फाय वन जा फाय. म्हणजेच आपल्याला कोणते फॅक्टर मिळणार आहे? Two into two into two into five into five into five, म्हणजेच three time two and three time five हे आपले ऑप्शन असणार आहे. आता तसा विचार केला तर आपण ऑप्शन कटने पण जाऊ शकत होतो. काय सांगितलं आपल्याला? मूळ संख्या प्राईम नंबर सांगितला. इथं फोर हा प्राईम एट प्राईम नंबर नाही म्हणून आपला ऑप्शन आला नसता. फोर पण प्राईम नंबर नाही म्हणून ऑप्शन आला नसता आणि इथे फोर पण प्राईम नंबर नाही. डायरेक्ट ऑप्शन बघून पण आपण सीला करेक्ट करू शकतो. पुढचा प्रश्न बघा. एकवीस हजार या मूळ गणनखंड सॉरी एकवीस हजारचा मूळ गणन गणनखंड आहे. Prime factors, which are the prime factor of two thousand hundred? एकवीसशेचे मूळ खंड. आता एकवीसशे म्हणजेच one two thousand one hundred, त्याला आपण मूळ नंबरने टूने डिवाईड केलं तर काय मिळेल? One zero fifty. परत याचे टूने लास्टला झिरो येते म्हणजे टूने डिवाईड होणारच आहे. त्याच्या हाफ केले तर आपल्याला मिळेल फाय हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. याचे आता याला कितीने डिवाईड होते? थ्रीने डिवाईड करावं लागेल. थ्री वन जा थ्री, कॅरी आला टू, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री फाय जा फिफ्टीन. आता याला थ्रीने डिवाईड होत नाही, फाईव्हने डिवाईड करावं लागेल. फाय थ्री जा फिफ्टीन आणि फाय थ्री जा फिफ्टीन, कॅरी टू आला, फाय फाय जा ट्वेंटी फाय. फाईव्हने डिवाईड केलं तर काय मिळेल? फाईव्ह सेवन जा थर्टी फाय आणि सेवनने डिवाईड केलं तर सेवन वन जा सेवन. म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे? Two into two into three into five into five into seven हे प्राईम. इथं पण आपण ऑप्शन कटने जाऊ शकत होतो. आपल्याला प्राईम फॅक्टर सांगितले. इथं बघा, हा प्राईम नंबर नाही, थर्टी फाय हा पण प्राईम नंबर नाही आणि फोर हा पण प्राईम नंबर नाही, म्हणून आपला ऑप्शन सी हे करेक्ट ऑप पर्याय येतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.